छत्रपती संभाजी महाराजांचा जन्म 14 मे 1657 रोजी पुरंदरगडावर झाला. जेव्हा संभाजी महाराजांचा जन्म झाला तेव्हा सर्वत्र आनंद उत्सव साजरा केला गेला, कारण स्वराज्याचे दुसरे धनी जन्माला आले होते. सर्वत्र वातावरण आनंदित होते, पण नियतीच्या मनात काहीतरी वेगळेच होते. संभाजी महाराजांचा जन्म झाला आणि सईबाई महाराणी आजारी पडल्या. इतक्या आजारात खंगल्या गेल्या होत्या की शंभूराजांना दूध देखील पाजू शकत नव्हत्या. अगदी तहाने असल्यापासूनच संभाजी महाराजांचा संघर्ष सुरूच होता. शंभूराजे भुकेने कळकळून रडत होते. एकीकडे जन्म देणारी माता आजाराला खेळलेली होती, दुसरीकडे बाळ भुकेने व्याकुळ झालं होतं. शंभूराजांच्या भुकेच्या कर्कश आवाजाने जणू राजवाडा देखील रडू लागला होता. राजवाड्यात सगळे चिंतेमध्ये बुडाले होते. सईबाई साहेब खूप दुःखी झाल्या. त्यानंतर त्या वारंवार शंभूबाळांना पदराआड घेत होत्या, पण शंभूबाळाचं रडणं काही थांबत नव्हतं. मोठ्या लगबगीने राजवैद्य गडावर दाखल झाले. त्यांनी सईबाई राणीसाहेबांची नाडी परीक्षा केली. नाडी परीक्षा केल्यानंतर राजवैद्यांच्या चेहऱ्यावरती मोठी चिंता स्पष्टपणे दिसत होती. राजवैद्य यांची चिंता पाहून आऊसाहेबांनी त्यांना एकांतात बोलून सत्य काय आहे ते विचारले. गडावर चिंतेचं वातावरण अजून पसरलं होतं. शंभूबाळ रडतच होते. शंभूबाळाची भूक भागत नाही हे पाहून सगळ्यांचं जणू जेवणच बंद झालं होतं. भुकेने व्याकुळ झालेले शंभूबाळाला पाहून अवघा पुरंदर व्याकुळलेला होता. राजवैद्य यांनीही क्षणाचाही विलंब न करता सत्य काय आहे हे सर्वांना सांगितले. राणीसाहेबांना बाळंतव्याधी झालेली आहे, त्यांना दूध येणे शक्य नाही, अंगावरचे दूध येणार नाही असं स्पष्ट सांगितलं. त्यामुळे शंभूराजांच्या प्रकृतीला मोठा धोका निर्माण होईल, त्यांना फार काळ भुकेपोटी ठेवता येणार नाही. आऊसाहेबांनी यावर काही उपाय आहे का असे राजवैद्यांना विचारले. त्यावर राजवैद्य म्हणाले, लवकरात लवकर शंभूबाळासाठी दूध आईचा शोध घेणे फार गरजेचं आहे. अशी आई जी नुकतीच बाळंतीण झालेली असेल. राजवैद्य यांनी दिलेल्या सल्ल्यानुसार आऊसाहेबांनी शंभूबाळासाठी दूध आई शोधण्यासाठी गडावरून माणसे रवाना केली. आऊसाहेबांची शोध मोहीम कामाला आली होती. पुणे जिल्ह्यातील नरसापूर लागत कापूर वहा नावाचं गाव आहे. तिथल्या तुकोजी गाडे पाटलांच्या पत्नी धाराई नुकत्याच बाळंत झालेल्या होत्या. ही वार्ता कानी येताच आऊसाहेबांनी धाराईंना पुरंदर इथे बोलवले गेले. धाराईंच्या मुलाचं नाव बयाजी होते. धाराऊंनी सुरुवातीला विचारले की कुणाला दूध पाजायचं आहे? मी स्वतः बाळंतीण झाले आहे, मला माझं लेकरू सांभाळायचं आहे, तुम्ही दुसरी दूध आई शोधा असा धाराऊंनी सल्ला दिला.
गडावरच्या माणसांनी जेव्हा धाराईंना सांगितले की ज्या बाळाला दूध पाजायचं आहे त्या बाळाचं नाव सांगताच धाराईच्या पायाखालची जमीन सरकली होती. गडावरच्या माणसांनी जेव्हा सांगितले की शिवाजी महाराजांच्या पुत्राला म्हणजे संभाजी महाराजांना दूध पाजायचं आहे, तेव्हा धाराईंनी आई भवानीकडे हात जोडले आणि आईचे आभार मानले. आई भवानी, स्वराज्य कार्यात मला खारीचा वाटा देण्याची संधी दिलीस. माझ्या राजाच्या लेकराला दूध पाजायचं आहे म्हणजे माझ्यासाठी स्वराज्य कार्यच आहे. आमच्या दैवताच्या लेकराला मी माझं दूध पाजणार. ताबडतोब आवरून धाराई आपल्या लेकराला घेऊन पाठीवर बांधून पुरंदरला दाखल झाल्या. धाराऊ येऊन आईसाहेबांसमोर बसल्या. यांचे मूल्यमापन करायचे ठरवले, कारण विषय स्वराज्याच्या वारसाचा होता, विषय स्वराज्याच्या युवराजांचा होता. आऊसाहेबांनी धाराऊंना विचारले, बोला धाराऊ, तुम्हाला काय हवे? तुला आम्ही कशाचीही कुठल्याही गोष्टीची कमतरता भासून देणार नाही, परंतु आमच्या शंभूबाळाला दूध पाजणार आहेस. तुला जे हवं ते सर्व मिळेल. त्याचवेळी धाराऊंनी मोठ्या लाख मोलाचे उत्तर दिले. आऊसाहेब, आपणही एक आई आहात आणि मी पण एक आई आहे. आता तुम्हीच सांगा आऊसाहेब, आईच्या दुधाचा कुठे सौदा केला जातो का हो? ते कधीही विकतही घेतले जात नाही आणि विकलेही जात नाही. आणि हो, हे आमच्या शिवरायांचं लेकरू आहे. आमचा राजा आमच्या सुखासाठी स्वतःच्या सुखाचा विचार न करता या मुलखातून त्या मुलखात दौड घेत असताना आम्ही आमच्या दुधाचे मोल कसं काय घ्यावं? अशी संधी आमच्यासाठी स्वराज्याच्या सेवेची संधी आहे. स्वराज्याच्या कार्यात हा माझा खारीचा वाटा आहे. आऊसाहेब, होय, पाजणार मी माझं दूध स्वराज्याच्या वारशाला. आऊसाहेबांनी धारावीची पारखून निवड केली होती. धारावीचं दूध बाळ शंभूराजांची दूध आई म्हणून योग्यच आहे. आऊसाहेबांनी शंभूबाळाला धाराऊच्या मांडीवर ठेवले. धाराऊनी शंभूबाळाला पदराआड घेतले आणि शंभूबाळाचं रडणं थांबलं. आता मात्र आऊसाहेबांची मोठी चिंता दूर झाली होती. पण सईबाई साहेब मात्र फार दुःखी होत्या. तीन कन्याच्या पाठीवर पुत्र जन्माला आला, परंतु माझ्या पुत्राला माझं दूध पाजू शकत नाही म्हणून त्यांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा सुरू झाल्या. पण दुसऱ्या बाजूने त्या समाधानीही होत्याच. त्यांचं लेकरू आता धाराऊच्या दुधावर आपलं पोट भरत आहे. लेकराचं तिकडं पोट भरत आहे आणि इकडे आईचं मन भरत होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि लाईक करायलाही विसरू नका. धन्यवाद.